आता लवकरच नवरात्राचे उपवास सुरू होणार आहेत आणि उपवास म्हटलं की सकाळी सकाळी थोडीशी भूक लागल्यासारखी होते आणि भरपूर जणांना तर सकाळी गोळी पण खायची असते. तर यासाठी झटपट होतील आणि एक महिनाभर किंवा दहा ते पंधरा दिवसासाठी जरी तुम्ही करून ठेवले तरी टिकतील असे छान आपण शेंगदाण्याचे लाडू आज बघणार आहोत. तर हे लाडू करायला अगदी सोपे आहे, होतात तर दहा ते पंधरा मिनिटात, पण चवीलाही खूप छान लागतात आणि हिमोग्लोबिनही छान वाढतं. त्यामुळे हे लाडू करण्यासाठी मी एक वाटी एवढे शेंगदाणे घेतलेत, ते आता मंद गॅसवर खमंग असे भाजून घ्यायचे. मोठ्या गॅसवर भाजले तर वरून ते जळल्यासारखे होतात आणि आतून कच्चेच राहतात. त्यामुळे मध्यम किंवा मीडियम गॅसवर छान तुम्ही खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्या. शेंगदाणे भाजायला जवळजवळ दहा मिनिटं तरी लागतील. शेंगदाणे भाजून झाले की ते आपण एका ताटात काढून थोडेसे थंड करून घेऊ. बरं, तुम्ही शेंगदाण्याचे सालसुद्धा काढू शकता. हे बघा, शेंगदाणे किती खरपूस छान भाजून झाले, पण मी साल न काढता तसेच आपण शेंगदाण्याचे लाडू करणार आहे. तर मी मिक्सरच्या पॉटमध्ये एक वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी एवढा गूळ टाकत आहे आणि त्यात थोडीशी अशी वेलची पूड टाकत आहे. यात जायफळ पूडसुद्धा खूप छान लागते. तुम्हाला उपवासाला चालत असले तर आवर्जून टाका. आणि आता मिक्सरवर बंद चालू करत असं आपण हे मिश्रण छान फिरवून घेऊ, कारण की एकसारखं फिरवलं तर ते खूप बारीक होतं आणि तो लाडू खायला एवढा छान लागत नाही. त्यामुळे थोडंसं ओबडधोबड असलं तर तो लाडू खायला खूप छान लागतो. अशा पद्धतीने मी एकसारखे सगळे लाडू वळून घेत आहे. बरं, एक वाटी दाण्याचं कूट आणि अर्धी वाटी गूळ यामध्ये साधारण मध्यम आकाराचे असे अकरा लाडू माझे तयार झालेत. तर तुम्ही तुम्हाला जेवढे लाडू करायचे त्याप्रमाणे प्रमाण वाढवू शक किंवा कमी करू शकता. तर हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा की हे लाडू तुम्हाला कसे वाटले आणि नवरात्र नवरात्रासाठी तुम्हाला कुठली रेसिपी बघायला आवडेल. धन्यवाद.